स्वागत आहे Food worldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल अशी रानभाजी. तर इथे मी टाकळा घेतलेला आहे. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर इथे टाकळा घेतलेला आहे. तर आपल्याला भाजी स्वच्छ अशी नीट करून घ्यायची आहे. त्यासाठी फक्त पानं घेतलेली आहेत भाजीची, देठं आपल्याला वापरायची नाही आहेत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये आपण पानं घेतलेले आहेत. तर भाजी सर्वप्रथम आपल्याला शिजवून घ्यायची आहे, एक वाफ काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीमध्ये आपण भाजी शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. एक उकळी आल्याच्या नंतर झाऱ्याच्या साहाय्याने आपण चाळणीमध्ये भाजी काढून घेणार आहोत. तर भाजीला छान अशी उकळी आली होती आणि जे भाजीतलं जे पाणी आहे ते आपण वापरायचं नाहीये, फक्त भाजी आपण निथळून घेणार आहोत. तर बघू शकता चाळणीमध्ये आपण भाजी काढलेली आहे आणि घट्टसर अशी पिळून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडं पण पाणी आपल्याला ठेवायचं नाहीये. दोन्ही हाताने घट्ट अशी भाजी पिळून घ्यायची आहे आणि पिळून झाल्याच्या नंतर आपण बारीक अशी सुरीच्या साहाय्याने बारीक अशी भाजी चिरून घेणार आहोत. या पद्धतीमध्ये भाजी चिरून घ्यायची आहे. भाजीला थोडासा उग्रपणा असतो, तो कमी होण्यासाठी आपण भाजी आधी वाफून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. फोडणी दिल्याच्या नंतर भाजीला उग्रपणा येऊ नये आणि खूप छान अशी भाजी आपली मस्त अशी चवीला लागावी त्यासाठी आपण शिजून घेतलेली आहे आणि आता आपण चिरून घेणार आहोत मस्त. आणि भाजी चिरून झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा भाजी अशी मोकळी करून घ्यायची आहे. बघू शकता हाताने आपण अशी मोकळी करून घेणार आहोत भाजी. पूर्णपणे भाजी आपल्याला अशी मोकळी सळसळीत करून घ्यायची आहे, जेणेकरून खाताना पण आपल्याला मस्त तिचा क्रंचीपणा, तिचा स्वाद आपल्याला लागला पाहिजे. त्यासाठी आपण भाजी अशी मोकळी करून घेणार आहोत. तर छान अशी आपली भाजी मस्त आपली अशी मोकळी सळसळीत झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर बघू शकता भाजी आपली छान झालेली आहे. तर इथे फोडणीसाठी आपण 2 मोठे कांदे घेतलेले आहे चिरून, एक मोठा टोमॅटो आहे, हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा आहे आणि खोवलेला नारळ घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य आपण भाजीसाठी वापरणार आहोत. बघू शकता भाजी आपली छान अशी मोकळी सळसळीत झालेली आहे. तर त्यासाठी आपण तेल गरम करून घेऊया. इथे 2 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा आपण घातलेला आहे. त्यानंतर 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. मस्त थोडासा आपल्याला थोडासा कांदा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. बघू शकता कांदा छान भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो पण आपल्याला तेलामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो मिक्स झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपण भाजी टाकणार आहोत. भाजी टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपण सर्व या भाजीमध्ये पाणी अजिबात आपल्याला टाकायचं नाही आहे, फक्त तेलावरती आणि वाफेवरती भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण या पद्धतीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत या भाजीवर. चवीनुसार आता आपण मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे भाजी आपल्याला आणि त्यानंतर आपण एक 5 ते 7 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. तर झाकण ठेवल्याच्या नंतर एक वाफ काढून घ्यायची आहे छान भाजीला. यामध्ये आपण थोडं पण पाणी टाकलेलं नव्हतं, एक्स्ट्रा वॉटर आपण ॲड करणार नाही आहे. बघू शकता भाजी आपली छान अशी कुरकुरीत अशी मस्त झालेली आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी खोवलेलं नारळ टाकणार आहोत. बघू शकता खोवलेला नारळ हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण खोवलेला नारळ टाकल्यामुळे भाजीला खूप छान असा स्वाद येतो. तर बघू शकता आपली भाजी छान अशी रेडी झालेली आहे. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. इथे मस्त केळीचं पान घेतलेलं आहे. केळीच्या पानावरती आज आपण टाकळ्याची भाजी सर्व करणार आहोत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता छान अशी आपली भाजी झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. वरतून आपण मस्त खोवलेला नारळ असं स्प्रेड करून घेणार आहोत. तर आपली डिश रेडी झालेली आहे. Thanks for watching.